अमरावती जिल्हा ओबीसी बहुजन पक्ष Tiwsa विधानसभा क्षेत्राची महत्त्वपूर्ण बैठक गुरुदेव नगर येथे संपन्न झाली. यावेळी Tiwsa विधानसभा क्षेत्रातील ओबीसी बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. तर यावेळी ओबीसी बहुजन पक्ष राज्यातील दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघात निवडणूक लढविणार असल्याची माहिती यावेळी राष्ट्रीय उपाध्यक्ष डॉक्टर ज्ञानेश्वर गोरे यांनी दिली. यावेळी ओबीसी बहुजन पक्षाचे राष्ट्रीय उपाध्यक्ष डॉक्टर ज्ञानेश्वर गोरे, जिल्हाध्यक्ष प्रवीण पेटकर, ओबीसी नेते प्रभाकर वानखडे, संजय वर्यकर व्यासपीठावर उपस्थित होते.
ओबीसी जनमोर्चा पुरस्कृत ओबीसी बहुजन पार्टी माननीय प्रकाश अण्णा शेंडगे मुंबई यांच्या नेतृत्वामध्ये गेल्या सहा महिन्यापूर्वीच निर्माण झालेली आहे. या अनुषंगाने लोकसभेमध्ये आम्ही काही उमेदवार उभे केले होते. आता संपूर्ण महाराष्ट्रामध्ये होऊ घातलेल्या विधानसभेसाठी दोनशे अठ्ठ्याऐंशीही ठिकाणी उमेदवार आमदारकीसाठी उभे करण्याची आम्ही घोषणा केलेली आहे. त्या अनुषंगाने पश्चिम विदर्भामध्ये आमचा दौरा सुरू आहे, पूर्व विदर्भामध्ये आमचा दौरा आटोपला आणि अकरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी तीन लाखापेक्षा अधिक लोकांचा मेळावा हा सांगली येथे होत आहे. त्यानिमित्ताने आम्ही संपूर्ण विदर्भामध्ये मी राष्ट्रीय उपाध्यक्ष डॉक्टर ज्ञानेश्वर गोरे या निमित्ताने प्रवास करीत आहे, लोकांशी बैठकी घेत आहे, लोकांच्या संपर्कात येत आहे, त्यांना ओबीसीचं महत्त्व सांगत आहे आणि ओबीसी बहुजन पार्टीसाठी आम्हाला Tiwsaमधून दोन अप्लिकेशनसुद्धा प्राप्त झालेले आहेत आणि विविध ठिकाणावरून आमच्याकडे अप्लिकेशन्स येत आहेत. आम्ही त्यातले अप्लिकेशन निवडून यासाठी कॅन्डिडेट निवडू आणि त्यांना तयारी करण्याला आम्ही सांगतो आहे. या निमित्ताने जा आणि आपल्या घराच्या भिंतीवर लिहून ठेवा की आम्हाला या देशाची शासन आणि प्रशासनकर्ती जमात व्हायचं आहे. हे डॉक्टर आंबेडकरांचं ब्रीद आणि सत्ते वाचून साऱ्या कळा झाल्या अवकळा ज्योती म्हणे असं महात्मा ज्योतिराव फुले ज्यांना डॉक्टर आंबेडकर आपल्या गुरुस्थानी मानतात त्यांचं हे ब्रीद. या ॲक्शनवरती आम्ही काम करतो आहे. ओबीसी आता डिमांडरच्या भूमिकात राहू इच्छित नाही. या देशामध्ये असलेला पंचावन्न टक्क्यापेक्षा अधिक ओबीसी हा आता राजकीय लढाईसाठी सिद्ध झालेला आहे. या देशामध्ये आणि राज्यामध्ये प्रामुख्याने मराठा आरक्षणामुळे ओबीसींचं आरक्षण जाते की काय हीही शंका आम्हाला निर्माण झालेली आहे. त्यामुळे हे आरक्षणाचं संरक्षण करण्यासाठी सगळ्या आरक्षणवाद्यांनी एकत्र व्हावं असं त्यांनासुद्धा आमचं आव्हान आहे. आणि आम्ही सगळे मिळून इथलं आरक्षणही वाचवू आणि इथल्या महाराष्ट्राचा जो राज्यकारभार आहे हा आमच्या हातात घेऊ आणि या देशातील महात्मा फुले म्हणतात तसं संसाधनाचं फेरवाटप करण्याचा सुद्धा आम्ही कार्यक्रम लावू आणि संपूर्ण महाराष्ट्र हा सुजलाम सुफलाम होईल या दृष्टिकोनातून आम्ही प्रयत्न करत आहोत.
कार्यक्रमाचे सूत्रसंचालन अरुण सागडे यांनी केले. यावेळी तिवसा विधानसभा क्षेत्रातील ओबीसी बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
या महाराष्ट्रामध्ये ओबीसी बहुजन पार्टीची स्थापना सन्माननीय आमचे आम माजी आमदार प्रकाश अण्णाजी शेंडगे यांच्या नेतृत्वात आणि सन्माननीय राष्ट्रीय उपाध्यक्ष माननीय डॉक्टर ज्ञानेश्वररावजी गोरे साहेब या यांच्या नेतृत्वामध्ये महाराष्ट्रामध्ये येत्या विधानसभा दोन महिन्यांनी होणार आहे, त्या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ओबीसी बहुजन पार्टीच्या अंतर्गत दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा लढवण्याचं ध्येय आमच्या पार्टीने ठेवलेलं आहे. आणि त्याचसोबत सन्माननीय शेंडगे साहेबांनी डॉक्टर ज्ञानेश्वररावजी गोरे साहेबांच्या खांद्यावर विदर्भाची जबाबदारी दिली आहे आणि या विदर्भामध्ये विधानसभेच्या दोन बासष्ट एकूण जागा आहेत या विधानसभेत आहेत आणि या बासष्टही विधानसभेवर सन्माननीय गोरे साहेबांच्या नेतृत्वात संपूर्ण या विदर्भामध्ये आम्ही ओबीसी बहुजन पार्टीचे उमेदवार उभे करणार आहोत. सोबतच ज्यांना आजपर्यंत सत्तेमध्ये हक्क मिळाला नाही, न्याय मिळाला नाही, अशा संपूर्ण ओबीसीतले घटक आहेत त्यांना सोबत घेऊन त्यांना उमेदवारी देऊन त्या सोशल इंजिनिअरिंग करून आम्ही त्या लोकांना न्याय देणार आहोत. आणि या येणार येणाऱ्या दोन महिन्यात या विधानसभेच्या निवडणुका आहेत, या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आमचे हे प्रतिनिधी जे ओबीसी आहेत, खरे ओबीसी आहेत, ज्यांना ज्या पन्नास वर्ष झाले, या देशाला सत्तर वर्ष स्वातंत्र्य मिळालं पण अजूनही त्याला सत्तेमध्ये जाण्याचा कधी चान्स आला नाही, संधी मिळाली नाही, त्या लोकांना, त्या वंचित घटकांना, ओबीसीतल्या वंचित लोकांना न्याय देण्याचं काम ओबीसी बहुजन पार्टी करणार आहे. सोबतच या अमरावती जिल्ह्यातल्या आठही मतदारसंघामध्ये सुद्धा आम्ही ओबीसी बहुजन पार्टीचे उमेदवार देऊन निवडून आणणार आहोत. आजच्या या लढ्यामध्ये तुमचं सुद्धा आम्हाला सहकार्य आवश्यक आहे. या प्रिंट मीडिया असो, इलेक्ट्रॉनिक मीडिया असो, आपण आम्हाला सहकार्य करून आमची जी ओबीसी बद्दलची जी भावना आहे त्या शेवटच्या घटकापर्यंत पोहोचावी एवढीच विनंती करतो.
Bureau news The Sting Operation Tiwsa.